नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. गावाला सगळ्यांच्या घरीच गाय आहेत, त्याच्यामुळं दुकानचं दूध काय आणावं नाही लागत पिशवीचं. पण आमचे ते एक पाहुणे आले होते, ते आम्हाला आज पिशवीचं दूध घेऊन आले होते.
दुधाच्या पिशवीची किंमत काय आता मला माहीत नाही आहे, पण ज्यावेळेस मी लहान होते आणि मुंबईला होते त्यावेळेस महानंदा तिथं जास्त करून दूध फेमस होतं. महानंदात दुधाची पिशवी जास्त करून चालायची. त्यावेळेस अर्धा लिटर महानंदाची दुधाची पिशवी साडेसात रुपयाला होती. मी दूध आणायला जायचे, लहान होते, तर माझी आई मला दहा रुपये द्यायची आणि वरले ते अडीच रुपये मलाच राहायचे. त्याच्यामुळे मी लवकर उठायचे आणि दुधाची पिशवी आणायला जायचे. आता गावाला तीस रुपये लिटर दूध आहे आणि शहरात आता त्या तीस साडेसात रुपयाचं जवळजवळ पंचवीस रुपये तीस रुपये झाले असेल अर्धा लिटरची. तीस रुपयावर जर दूध गेलं तर जास्त आरड होतो शहरात. तीस रुपयावरून अठ्ठावीसवर येतं, पंचवीसवर येतं. भाजीपाल्याचे बाजार उतरतात तसे तसेच दुधाचे पण बाजार कमी जास्त होतात. पण दुधाच्या पिशवीचे किंवा इतर मालाचे जे भाव आहेत, जे फिक्स झालेले आहेत, जेवढे जास्त वाढलेत तेवढे परत काही ते कमी नाही होत, त्याच्यापेक्षा जास्त जास्त वाढत जातात.
गावाला शेतीबरोबरच सगळ्यांच्या घरी दोन चार गाया आहेत. गायांचं दूध डेअरीला जर नेलं तर घर खर्च निघतो, मुलांचे शिक्षणाला पैसे लागतात ते पण निघतात. वावरात जर काही पीक केलं तर ते आत्ता जर पेरलं तर दोन ते तीन महिन्यांनी पीक निघतं आणि ते पण पीक आपल्या हातात येतं का याची शाश्वती नाही, पाऊस कमी जास्त होतो. त्यामुळे मग गाई जर पाळल्या तर मग दूध विकलं, डेअरीला नेलं तर घर खर्च चालवतो. सकाळचं डेअरीला दूध जरी जात असेल तर त्यामागं पाच वाजता उठावं लागतं. आदल्या दिवशीच गुरांचा चारा आणावा लागतो, शेणकूर करायचा, गुरांच्या चाऱ्यांची कुट्टी करायची. आता तरी कुट्टी मशीन निघलेल्या आहेत, पहिले सगळा चारा हाताने तोडावा लागत होता, मग तो गुरांना टाकायचा, दूध काढायचं, शेणकूर करायचं, याच्यामागे जवळजवळ सात ते आठ वाजायचे. नंतरून डेअरीला दूध नेऊन घालायचं, तिथून आलं की त्यांना चारा पाणी परत करायचा आणि त्यांच्या मागचं दिवसभराला जेवढं खाणेपिणे लागतं तेवढं सगळं परत दिवसभराचा चारा आणून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी जो पण चारा लागन तो पण चारा आदल्या दिवशी काढून आणायचा. किती जरी पाऊस असला तरी तो दिवसभराचा चारा आणायचाच आहे, पाऊस उघडला तर घेऊन यायचा. माझ्या माहेरावरून मला दूध येतं. आता ही एक लिटरची दुधाची बाटली आहे, हे डेअरीला तीस रुपये जातं. जर जास्त फॅट लागली तरच तीस रुपयांनी जाणार आहे दूध. फॅट जर कमी लागली, डिग्री कमी लागली तर अठ्ठावीस रुपये असं काही त्यांचा बाजार आहे. जशी फॅट लागन तसं दुधाचे बाजार ठरले जातात. पिशवीचं दूध घेतलं तर तिला किती फॅट आहे, त्या दुधाला किती डिग्री आहे काहीच कळत नाही. आता हे घरच्या गाईचं, गावरान गाईचं दूध आहे तर हिला फॅट माहिती आहे, डिग्री माहिती आहे आणि हे गावरान गाईचं दूध आहे.
गावाला एक लिटर दुधाची किंमत तीस रुपये आणि दुकानात जर घ्यायला गेलं तर साठ सत्तर रुपये एक लिटर दुधाची किंमत आहे. शेतकरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर काबड कष्ट करतो, त्याला अर्ध्याच किमतीचे पैसे भेटतात आणि जे मधले आहेत त्यांना अर्धी किंमत भेटते, बिना कष्ट करून बिना काम करून. दुधाला बाजारभाव फिक्स दिल्यावर अनुदानाची तरी काय गरज आहे? बाजारभाव फिक्स केला तर तुमचं अनुदान पण नाही पाहिजेले आणि काहीच नाही पाहिजेले. जेव्हा आपल्याकडून भाजीपाला जाऊ, दूध जाऊ, धान्य काही पण आपल्याकडून वस्तू गेली, एक रुपयाची वस्तू असेल तर ती मार्केटमध्ये गेली तर तिची डबल टिबल किंमत वाढते आणि शेतकऱ्याकडे तीच किंमत कमी राहते. तर जी बाजारात जाणार आहे तेवढी जर किंमत शेतकऱ्याला दिली तर अनुदानाची पण गरज नाही आणि कशाचीच नाही. एवढं खरं आहे की शेतकरी सुखी आहे. इकडं गाईचं दूध काढायचं, इकडं तांब्याभर प्यालाय का दोन तांबे प्यालाय कोणाला विचारायची गरज नाही आहे आणि किती पैशाचं झालं आहे कितीचं नाही आहे. भाजीपाला पण ताजा आणायचा, ताजा खायचा. दुधाच्या आणि दूध पिशवीच्या नादात मला आता वावरात सीताफळं तोडायला जायचं आहे. कारभारी गेलेत पुढं आणि मला म्हणले तू ये मागून, पण हे दूध तापवायच्या नादात आणि एवढं पोथी पुराण सांगायच्या नादात मला आता उशीर होईल, कारभारी खवळते ना आमचे. चला आता मी तुम्हाला सीताफळं तोडायला घेऊन जाते.
ही कोथिंबीर आहे माझ्या मागं. आता हिला अजून आठ दिवस तरी उपटायला टाईम आहे. काही ठिकाणी रान चांगलं आहे, तिकडं कोथिंबीर चांगली झालेली आहे. आता ह्या ठिकाणी जास्त वाढलेली आहे, ही आठ दिवसातच उपटायला येईल. ते तालीच्या बाजूला आहे ना थोडं वावर चांगलं नाही आहे, खडकाचं रान आहे, त्यामुळे तिथं अजून दहा बारा तरी दिवस लागतील. ही उपटायला चालू केली, ही संपत आली की तोवर ती पण चालू होईल. आता आलेली आहे मी सीताफळामध्ये, तर सीताफळ तोडू. आम्ही वीस कॅरेट सांगितलेले आहेत की जे गाडीवाले येतात त्यांना म्हटलं वीस कॅरेट द्या, आम्ही तेवढे तोडू. दोन तीन वाजता गाडी येईल, त्यावेळेस आम्हाला आता छाटणी करून भरावं लागणार आहे सीताफळं. कुठं आहे तो? मला फक्त पेपरच सांगितले होते ना? हा, मी घेऊन यायला लागल्यावर पेपर सांगितले होते, कॅरेट भरण्याकरता पेपर घेऊन आले होते मी, पण पाणी राहिलं घरीच. घर जवळ आहे त्याच्यामुळे एक दोन चक्रा तरी होतातच घरी जायला. काही राहिलं की घेऊन यायचं.
गेल्या वेळेस मी सीताफळाचा व्हिडिओ टाकला होता की आम्ही व्यापाऱ्याला सीताफळं दिले होते. ज्यावेळेस व्यापाऱ्यांनी सीताफळं जागेवर घेतले होते ते मग त्याच किमतीत आम्ही अर्धे दिले एकाच बागाचे आणि एक बाग तसाच ठेवला होता. दुसऱ्या दिवशी तोडले, जिथं व्यापाऱ्यांनी किंमत दिली होती तीच किंमत आम्हाला बाजारात पण भेटली आणि लोकांचा एक दोन रुपयांनी कमी गेला आणि आमचा सीताफळाचा माल होता तो त्यांच्यापेक्षा दोन तीन रुपयांनी वाढाव गेला. आणि सर्वांनीच प्रशंसा केली की तुमचं सीताफळं चांगले निघलेत, बाजारात पण चांगल्या क्वालिटीने गेलेले आहेत. सीताफळाला बाजारभाव नाही, थोडं मन नाराज झालं होतं. पण हे जे बाजार आहेत हे पण चांगलेच आहेत, पण खर्च जास्त होतो, वातावरण बदलतं, त्यामुळं अपेक्षा वाटते की जेवढा खर्च झाला आहे तो तरी वसूल झाला पाहिजे. पण ज्यावेळेस आमचे सीताफळं मार्केटमध्ये गेले आणि सगळ्यांपेक्षा दोन तीन रुपयांनी महाग गेले, त्याच्यामुळे मग ज्या गाडीवाल्यांकडे नेले होते त्यांनी दुसऱ्या वेळेस सांगितलं, तर असं वाटलं जाऊ द्या, आपला जेवढा खर्च झाला होता तो सगळा वसूल झालेला आहे. मालाची आपली क्वालिटी पण चांगली निघली आणि प्रशंसा पण केली सगळ्यांनी. गव्हाबरोबर किडे रगडतात ही म्हणे खरीच आहे. काही एक दोघांनी म्हणजे काही असते माणसं त्यांनी सीताफळं लावलेले आहेत गोल्डनच, पण त्याला फवारा नाही दिला, काही नाही. आणि सीताफळ असो कोणतं फळ असो त्याच्यात आळी निघणारच आहे. आणि नेमकी त्याच व्यक्तीचा माल बाजारात गेला आणि तो माल फोडला गेला तर त्याच्यात आळ्या निघल्या, त्याच्यामुळे मग एकाबरोबर हे सगळ्यांना भोगावं लागलेलं आहे. माझे असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.